नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर Parbhani वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांची नव नवीन नियुक्ती झाल्याबद्दल सर्व पालकमंत्र्यांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन व हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सर्व स्तरातून राजकीय नेते मंडळी, सामाजिक कार्यकर्ते मंडळी व जनतेतून शुभेच्छांचा वर्षाव होत आहे व आपापल्या जिल्ह्यातील नवीन व रखडलेल्या विकास कामे पूर्ण होतील ही अपेक्षा व्यक्त करत आहेत. असेच आज श्री रामप्रभू मुंडे साहेब, माजी नगराध्यक्ष गंगाखेड तथा भाजपा प्रदेश कार्यकारिणी सदस्य व Santosh Hadwe Vasmatkar, V J N T Bhajpa आघाडी प्रदेश सचिव तथा वासुदेव समाज आघाडी प्रदेशाध्यक्ष यांचे ऐकूयात आज मनोगत व त्यांच्या मुखातून शुभेच्छांचा वर्षाव. अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आजच लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद. पाहूयात मान्यवरांचे अभिनंदनपर मनोगत.
रामप्रभू मुंडे, प्रदेश कार्यकारिणी सदस्य, महाराष्ट्र राज्य भारतीय जनता पार्टी व सर्वच मित्रपक्षांच्या पालकमंत्र्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. परभणी जिल्ह्याला चौदा वर्षानंतर जसा वनवास संपतो तसं पालकमंत्रीपद मिळालं. आमच्या मेघना दिदी यांच्या रूपानं पालकमंत्रीपद सुद्धा मिळालं, मंत्रीपद सुद्धा मिळालं. परभणी जिल्हा अनेक वर्षापासून विकासापासून वंचित राहिलेला आहे. आज दिदीच्या रूपानं खरंच परभणी जिल्ह्याचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही व आपल्या जालन्याचे लोकनेत्या पंकजाताई मुंडे पालकमंत्री झाल्यात. खरंच ताईंच्या गेली पाच वर्षाचा जो विकास पाहण्यात आला गेल्या पाठीमागला मंत्रीपद असताना, तो विकास म्हणजे आज शिक्षकाची ऑनलाईन पारदर्शकता सुद्धा बदली आजपर्यंत चालू आहे, जेणेकरून शिक्षकावर कुठेही अन्याय होत नाही. जे घडवणारे भविष्य त्यांच्यावर जर अन्याय जर होत होता हो दूर ताईसाहेबांनी त्यांच्या मंत्रिपदाच्या कार्यकाळात केला व आपण येणाऱ्या काळात सुद्धा आपल्याकडून आणखी चांगले विकास कार्य व्हावं हीच आपल्याला शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, जय श्रीराम. मी संतोष हादवे, भारतीय जनता पार्टी विजयंती आघाडी प्रदेश सचिव तथा वासुदेव समाज प्रदेशाध्यक्ष. आज रोजी आपल्या नांदेड जिल्ह्याचे पालकमंत्रीपदी भटक्या विमुक्ताचे बहुजनांचे मंत्री अतुलजी सावे साहेब यांची निवड झाल्याबद्दल, तसेच परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदी मेघनाताई बोर्डीकर यांची निवड झाल्याबद्दल, तसेच हिंगोली जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदी नरहरी झिरवळ साहेब यांची निवड झाल्याबद्दल व महाराष्ट्र राज्यातील सर्व जिल्ह्याच्या महायुतीच्या सर्व पालकमंत्र्यांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन व त्यांना शुभेच्छा व भटक्या विमुक्त समाजातील महाराष्ट्र राज्यातील सर्व घटकांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन व धन्यवाद. आपण महायुतीला विश्वास दाखवला, महायुतीला भरघोस भरघोस मतांनी निवडून दिलं. माझा पण राज्यभर प्रवास झाला इलेक्शन दरम्यान. आपण भरघोस मतांनी निवडून दिल्याबद्दल आपले सुद्धा मनापासून धन्यवाद. येणाऱ्या काळात सर्वच महायुतीच्या पालकमंत्री, सर्व मंत्रीगण यांच्या मार्फत भटक्या विमुक्ताचा लवकरात लवकर चांगल्या प्रकारचा विकास होईल ही आपणास मी खात्री देतो, ग्वाही देतो व पुनश्च सर्व मंत्री महोदयाचे, सर्व पालकमंत्र्याचे हार्दिक हार्दिक अभिनंदन, धन्यवाद व शुभेच्छा.
आणि याचबरोबर आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. नमस्कार.